एका सुंदर जंगलामध्ये एक छान नदी वाहत होती आणि या नदीच्या किनाऱ्यावर खूपशी झाडं होती आणि त्याच्यावर खूपसे पक्षी राहत होते. या नदीच्या किनाऱ्यावरच पिली मुंगीचं पण वारूळ होतं आणि लाली कबुतरीचं पण घरटं होतं. या दोघींची खूप छान मैत्री होती. त्या रोज एकत्र खेळायच्या. एक दिवस पिली मुंगी एकटीच डबा पार्टी करायला नदीकाठी आली. मस्त पाय पसरून बसली आणि आनंदाने डबा खाऊ लागली. डबा खाल्ल्यावर तिला लागली तहान. पाणी पिण्यासाठी नदीच्या पाण्याजवळ ती वाकली. तिचा एकदम पाय घसरला आणि ती पिली मुंगी नदीच्या पाण्यात पडली. ती मदतीसाठी ओरडायला लागली, लाली लाली मी पाण्यात पडली ग, लाली ये ग. पिली मुंगीचा आवाज लाली कबुतरीला ऐकायला आला आणि लाली कबुतरी पटकन झाडावरून उडून आपल्या मैत्रिणीजवळ आली मदत करायला. कशी करू मदत विचार करायला लागली आणि लाली कबुतरीला एक युक्ती सुचली. लाली कबुतरी उडून झाडावर गेली. झाडाचं एक पान तोडलं आणि तिने ते नदीच्या पाण्यात टाकलं. पिली मुंगी अलगद त्या पानावर चढली आणि नदीच्या काठावर आली. पिली मुंगी आणि लाल कबुतरीला खूप आनंद झाला आणि त्या आनंदाने नाचू लागल्या. एक दिवस काय झालं, त्या जंगलामध्ये एक शिकारी शिकार करायला आला आणि त्याला ती लाली कबुतरी खूप आवडली. त्याला तिला पकडून आपल्या घरी न्यायचं होतं, म्हणून त्याने आपल्या बंदुकीचा नेम धरला आणि तो लाल कबुतरीला मारायला सज्ज झाला. पिली मुंगीला हा शिकारी दिसला आणि आपल्या मैत्रिणीवर त्यांनी बंदुकीचा नेम धरला आहे हे दिसताच पिली मुंगी रागा रागाने त्याच्या पायावर चढली आणि त्याला जोरदार चावली. त्याबरोबर शिकाऱ्याच्या हातातली बंदूकच पाण्यात पडली. शिकाऱ्याने डोक्यालाच हात लावला आणि निराश होऊन शिकारी जंगलातून निघून गेला. पिली मुंगीनी आपल्या मैत्रिणीचे लाली कबुतरीचे प्राण वाचवले. दोन्ही मैत्रिणी आनंदाने नाचू लागल्या आणि गाऊ लागल्या, ये दोस्ती हम नहीं छोडेंगे. ह्याला म्हणतात खरी मैत्री. या गोष्टीतून आपण काय शिकलो, तर संकट काळात जो मदत आपल्याला करतो ना, तोच आपला खरा मित्र असतो. मग आवडली ना गोष्ट? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.